उपस्थित सर्व पत्रकार बंधू व समाज बांधवांनो, आमच्या समाजातील आमची भगिनी प्रियंका किरण गांगवे हिला दिनांक 2 या दिवशी प्रसूतीच्या कारणानुसार जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी तिला पहाटे 5:30-6च्या दरम्यान ॲडमिट करण्यात आलं. त्यानंतर बाळाचं वजन जास्त असल्या कारणाने सिजर करायचं असं डॉक्टरांनी सांगितलं आणि 11 वाजता तिची प्रसूती झाली. 3.5 किलो वजनाचं एक गोंडस बाळ तिने जन्माला घातलं आणि बाळ जन्माला आल्याच्या नंतर अवघ्या काही अर्ध्या ते 1 तासाच्या नंतर तिच्या पोटाला पोट फुगायला लागलं, तिला त्रास व्हायला लागला. तिचे वडील संबंधित सर्व तिचे नातेवाईक ज्यावेळेस तिला भेटायला गेले, ती त्यावेळेस नेमकी शुद्धीच्या अवस्थेत शुद्धीत आल्यानंतर तिने सांगितलं की मला पोटात त्रास होतोय. संबंधित डॉक्टरांना त्याबद्दल सांगितलं तर डॉक्टरांनी सांगितलं की सिजर झाल्याच्या नंतर एखाद्या वेळेस पोटामध्ये गॅस झाला असेल, त्याच्यामुळे त्यांचं पोटफुगी त्यांना झाली असेल. त्यानंतर त्यांनी काय उपचार केलेत हे आम्हाला माहिती नाही, परंतु या रुग्णालयाचे जे संबंधित अधिकारी त्या दिवशी होते, जे OT in-charge होते, जे डॉक्टर होते, या सगळ्या डॉक्टरांनी त्यांच्या निष्काळजीपणाने आमच्या या भगिनीचा जीव घेतलेला आहे. तिचं काल 8 तारखेला रात्री 11:30-12च्या दरम्यान मोठ्या घाटीमध्ये तिचं एक छोटंसं ऑपरेशन झालं होतं आणि त्या ठिकाणी ती मृत्यू पावली. तर आज तिचे जे 4 दिवसाचं गोंडस बाळ आहे ते सुद्धा काचेमध्ये त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. अवघ्या 4 दिवसाच्या बाळाचं मातृत्व हरवण्याचं पाप या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सर्व कर्मचारी, OT in-charge आणि डॉक्टरांनी केलेलं आहे. आमची सगळं समाज बांधवांच्या वतीनं आमची एक कळकळीची विनंती राहील की जसं पुण्याच्या धर्तीमध्ये एका प्रसूतीसाठी एका महिलेला 10 लाख रुपये मागण्यात आले, त्या पुण्याच्या धर्तीवर या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये जे ऐतिहासिक शहर आहे, या ऐतिहासिक शहरामध्ये सुद्धा जर ज्यांना ज्या हॉस्पिटलला जिल्हा सामान्य रुग्णालय असं नाव आहे, ज्या ठिकाणी लोक विश्वासाने या ठिकाणी येतात, या डॉक्टरांवर एक देवाचं रूप मानून यांच्यावर विश्वास टाकून या ठिकाणी येतात, हे एक 100% निष्काळजीपणाचं एकदम ज्वलंत उदाहरण यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. जो प्रोव्हिजनल PM report आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा वैद्यकीय निष्काळजीपणामुळं हे सगळं घडलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. जे हॉस्पिटलचे इन्चार्ज आहेत, ते मॅडम आहेत, त्यांनी सुद्धा ते कबूल केलेलं आहे की सिजर करताना तिच्या आतड्याला कट बसला.
म्हणे पोटामध्ये गॅस झाला आहे म्हणे. आता तुम्ही सांगा सर, तुम्ही तर सोनोग्राफी केली, सगळ्या केले, सगळे तुम्ही इथं प्रकार केलेत का नाही केले? केलेत ना? त्याच्यामध्ये तुम्हाला कळालं नाही का?
अहो, रेफर म्हणजे तुम्हाला सगळं कळालं होतं म्हणून तुम्ही तिकडे रेफर केलं.
रेफर केलं, त्यांच्या निगराणीखाली हरगुडे साहेबांनी पण सांगितलं.
तुम्ही आम्हाला काय बोलले? हे कुठे आपलं मुलीचा वडील कुठे आहे? ये इकडे संजय भाऊ, इकडे.
बाकी चला चला तिथं रिकाम चला.
हे मुलीचे वडील आहे. आपल्याला काय बोललं? हे पोटामध्ये गॅस झालं, मुलीला चालवा, मुलीला फिरवा, गॅस जाईल, संडास होईल, बोलले का नाही?
गॅस झाला म्हणे आणि आपल्याकडं मोठाले साहेब लोक सगळे तिकडे म्हणे, डॉक्टर साहेब लोक ते सगळे मोठाल्या मशनी म्हणे, इकडून घेऊन जाऊ शकता म्हणे.
असे किती लोकांचे का तुम्ही हे केलं हो? किती लोक, किती मुलांना अनाथ केले तुम्ही?
होणार नाही. तुम्ही खात्री बाळगा, तुम्हाला लगेच लगेच आम्ही इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं.
काय खात्री बाळगणार मी? तुम्ही आम्हाला तात्काळ लेखीमध्ये तुम्ही नाही नाही मी बोलतोय
गेली माझी त्याला काय करणार?
लेखीमध्ये सुरू केले मी, तात्काळ सुरू केलं.
काय, तात्काळ आम्हाला त्यांचं निलंबन द्या. मसरत, त्याच्यानंतर ओटी इन्चार्ज, जक्कल, सगळ्यावरती होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे, करेक्ट. सगळ्यावर कारवाई होईल, सगळ्यावर जे जे नाही नाही जे जे जबाबदार असेल ते सगळ्यावर कारवाई होईल.
हे बघा सर, मी तुम्हाला काय म्हणतोय, होईल ह्या गोष्टी नंतरच्या. आता ही बॉडी इथं आहे, इथं PM केलेला आहे, ती जरी बॉडी इथं जरी सडली तरी आम्हाला काही अडचण नाही. मी तुम्हाला एकच बोलतोय, आम्ही इथं शांततेने आमचा जो आहे मार्च घेऊन आलेलो आहे. आम्हाला शांततेने त्यांचं तात्काळ निलंबन करा, नंतर तुम्हाला जे चौकशीमध्ये येईल त्या चौकशीला आम्ही सामोरे जाण्यास तयार आहोत. त्यांना तात्काळ निलंबन करून आम्हाला तुम्ही लेखी स्वरूपात द्यावे. काय घेणार आपल्याला? अहो, त्यांनी जेव्हा आपल्या पेशंटला वाचवलं नाही तर नवजात शिशु काय काळजी घेणार ते? काय देणार ते साहेब? काय
खर्चामध्ये आहे की आपण खर्चामध्ये बरोबर खर्चात बात मत करो.